नमस्कार मैत्रिणींनो, तर आज एक नवीन ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी अस्तर घेतलेले आहे, डबल फोल्डेड अस्तर, बॅक पार्ट आहे हा. तर याचं शोल्डर, मोंडा आणि उंची सर्व मी एकदा लाईन ड्रॉ करून घेते चेक करून. तर याचा मोंडा सहा इंच होता आणि शोल्डर साडेपाच इंच होतं. गळा रुंदी ही अडीच इंच आहे आणि उंची ही चौदा इंचाची आहे. तर अशा पद्धतीने मी काय करते, पूर्ण रेष अडीच इंचावरती पूर्ण लास्टपर्यंत ब्लाऊजवरती टिक करून घेते. आणि हे बघा, स्केलच्या साहाय्याने एक सरळ रेष मारून घेते. यानंतर वरतून एक इंच ते दीड इंच सोडायचं. तर त्यानंतर दोन इंचावरती परत दोन इंच म्हणजे चार, परत दोन इंच सहा, आठ, दहा आणि बारा अशा प्रकारे मी काय केले, पूर्ण टिक करून घेतलेलं आहे. आणि पुढे एक इंचावरती एवढं यायचं, एक ते दीड इंच, जेवढा तुम्हाला म्हणजे तो डिझाईनचा गोल पाहिजे त्यानुसार पण घेऊ शकता. तर जास्त थोडासा मोठाच गोल घ्यायचा होता मला, यामुळे मी काय केलं, दीड इंचावरती वर आकार देऊन, म्हणजे ज्या गळा रुंदीची जी आपण कट करत असतो त्या साईडला आहे, एवढं लक्षात घ्या, मोंड्याच्या बाजूला नाही. तर हे बघा, मी अशा प्रकारे गोल आकार देऊन घेतला आणि यानंतर यावरती कॅनव्हास ठेवायचा. आणि हे बघा, ते बरोबर आपण जे खाली मार्क केलेलं आहे तर कॅनव्हासवरती वरती दिसतंय, कॅनव्हास पण डबल फोल्डेड आहे, तर मी त्यानुसारच आखून घेते. त्यावरती आपण व्यवस्थित कॅनव्हास ठेवला की खालचं वरती बरोबर उमटतं उमटलं जातं आणि ते आपल्याला दिसतं. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी काय केलं, कॅनव्हासवरती आखून घेतलं. डबल फोल्डेड आहे कॅनव्हास, म्हणजे दोन्ही साईडचं आपलं तयार होईल. हे बघा, आणि इथपर्यंत ब्लाऊज आहे. वरती वरती शोल्डर अटॅचसाठी सव्वा इंच मी सोडलेलं आहे. आणि याच्या पुढे काय करायचं, अर्धा इंचावरती मार्किंग करून अर्धा इंच एक्स्ट्रा स्केलच्या साहाय्याने मी रेष आखून घेतली आणि दुसऱ्याही बाजूने मी अशाच प्रकारे आखून घेतलं. हे बघू शकता तुम्ही. यानंतर काय करायचं, जे आपलं मेन फॅब्रिक आहे, ब्लाऊजचं जे मेन पार्ट आहे त्यावरती उलटंच ठेवून ही जशाच तसं जसं आहे असंच स्टिच करून घ्यायचं सर्व बाजूंनी. गळा रुंदी वगैरे काहीच कट करायचं नाही, जशाच तसं स्टिच करून घ्यायचं सर्व बाजूंनी.
हे बघा, मी सर्व बाजूंनी स्टिच करून घेतलं आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं, जे दोरे वगैरे होते ते पण कट करून टाकले. तरी हे अशा प्रकारे आपण पार्ट रेडी करून ठेवलेला आहे सध्या तरी. यानंतर हे बघा, गळा रुंदीची जेवढी अडीच इंचाची आहे तो वरच्या साईडला पण मी एक कट दिला आणि खालच्या साईडलाही डबल फोल्डेड करून, आणि यानंतर कॅनव्हास जो आहे आपण मार्क केलेला तो कट करून घेतला. हे बघा, जेवढं आपण जसं मार्किंग केलं होतं तशा पद्धतीनं मी कॅनव्हास डबल फोल्डेड आहे आणि हे बघा अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलं. हे बघू शकता तुम्ही, अगदी हळूवारपणे कटिंग करायचं. याने आता काय दोन पार्ट तयार होतील, म्हणजे आपल्याला गळ्याच्या दोन्ही साईडला लावायला. हे बघा, मी कॅनव्हास कट केला. अशा प्रकारे हे दोन पार्ट रेडी झाले. आता हे फक्त अस्तरवरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे. हे बघा, मी अस्तरवरती स्टिच करून घेतले. आणि यानंतर काय केलं, जो बॅक पार्ट होता तो अस्तरवरती म्हणजे मेन फॅब्रिक सरळवरच ठेवला आणि जिथे आपण अडीच इंचाची गळा रुंदी देऊन जिथे कट्स दिले होते बरोबर त्याच कट्सवरती मी ते गोल आकार जे आहे अर्धा इंच जे एक्स्ट्रा घेतलंय तिथून नाही, तर जिथे बघा मी टाचणी लावली आहे तिथे मी मार्किंग म्हणजे ठेवलं आणि टाचण्या लावून घेतल्या व्यवस्थित. मी तीन जागेवरती दोन्ही बाजूंनी टाचण्या व्यवस्थित लावून ठेवून घेतल्या. यामुळे कपडा हालत वगैरे नाही आणि जी ब्लाऊजला फिनिशिंग यायची ती येते, छान येते याच्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही बाजूंनी स्टिच करून घेतलं व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मशीनवरती स्टिच करून घ्यायचं. आकार वेगळा नाही आला पाहिजे, गोल असल्यामुळं कपडा फिरवावा लागतो सारखं, आणि तो व्यवस्थित अटॅच करून घेतला. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण अटॅच करून घेतलं. आणि जे हे मधलं फॅ आतमधलं आहे गळा रुंदीच्या आतमधलं इथलं पार्ट, हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तर हे मी सर्व कट करून टाकते. हे बघा, अशा प्रकारे कट्स करून टाकलं आणि छोटे छोटे कट्स दिले, मध्यभागी पण कट्स द्यायचे आणि हे पलटी करून घ्यायचं. अशाच प्रकारे मी दोन्ही बाजूंचं पलटी करून घेते. दोन्ही जी ज्या बाजू आहेत बॅक पार्टच्या.
तर पलटी करून याला दापटीप टाकायची आहे आपल्याला. तर हे बघा, जिथे जिथे पलटी होत नसेल तर तिथं कट्स व्यवस्थित गेला नाही असं समजायचं आणि परत एकदा कट्स द्यायचा आणि परत पलटी करायचं, त्यामुळे व्यवस्थित पलटी होतं. तर हे बघा, जिथे पलटी होत नव्हतं तिथे मी कट दिला आणि अशा प्रकारे पलटी करून घेतलं. असे दोन्ही पार्ट तुम्ही पलटी करून दापटीप टाकून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित दापटीप टाकून घ्यायची. दिसायला जरी अवघड असली ब्लाऊज डिझाईन तरी सोपी आहे. हे बघा, सर्व बाजूंनी मी अशाच प्रकारे दोन्ही पण पार्ट जे बॅकचे होते ते दोन्ही पार्ट मी असेच दापटीप टाकून तयार करून घेतला. हे बघू शकता तुम्ही. यानंतर आपण काय करायचं, साडीतला काठ घ्यायचा. हे बघा, मी साडीचा काठ आहे आणि त्याचा काठ असा तयार करून घेतलेला आहे. माझ्या मी फक्त डायरेक्ट डबल फोल्डेडच केला, त्याला अस्तर वगैरे असं काही लावलं नाही. आणि हे बघा, जे गोल आकार आहे तेवढं सोडून द्यायचं. जिथे मी पिन लावली आहे का तिथनं आपल्याला टीप टाकून ते अटॅच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इकडे अर्धा इंच जे आपण एक्स्ट्रा घेतलं होतं कॅनव्हासवरती ते पण नाही घ्यायचं. आणि हे बघा, अशा प्रकारे मी काय केलं, हे हे जे काठ होता साडीतला म्हणजे जे ब्लाऊजचा काठ होता तर तो मी काठ अटॅच करून घेतला. आणि यानंतर एक छोटासा बो तयार केला. हे बघा, साडीच्या कपड्याचा बो आहे हा आणि हा बो पण मी याला अटॅच करून घेते. बघू शकता तुम्ही. हे बघा, दोन्ही साईडचे बो मी तयार करून घेतले आणि कमरपट्टी जोडून घेतली आणि टक्स पण टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे ब्लाऊज आपला रेडी झाला. यानंतर जो बो आपण होता तिथे एक बटन बसवायचं. जो मी बो बनवला होता तिथे मी एक छोटंसं असं बटन बसवून घेतलं. हे बघू शकता तुम्ही. आता बटन बसवून झालं. हे बघा, हे मीडियम साईजचे मणी आहेत सोनेरी कलरचे, ते मी मणी घेतले, सुई दोरा घेतला आणि जिथे जिथे हे बघू शकता तुम्ही गोल आकारचं जे आकार दिलेली जी बाजू आलेली आहे आतली, तिथे आपण हे मणी अटॅच करणार आहोत. हे बघा, दोन वेळेस मणी सुईतनं काढायचा आणि खाली खालच्या साईडला परत एक दोरी देऊन गाठ द्यायची खालच्या साईडला एक. अशाच प्रकारे मी पूर्ण ब्लाऊजवरती असेच मणी लावून घेते. जेवढे जेवढे गोल आहेत तेवढ्या सर्व बाजूंनी मणी लावून घेते. आणि अशा प्रकारे आपली ब्लाऊजची डिझाईन पूर्ण म्हणजे blouse back neck design ready झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की कसा कशी वाटते ही ब्लाऊज डिझाईन.